नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. प्रतिनिधी रामेश्वर तांगडे, जांब समर्थ. तीर्थक्षेत्र जांब समर्थ येथे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी तत्वज्ञ सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या जीवन विद्या तत्वज्ञान प्रचार प्रसार भांडूप ज्ञानसाधना केंद्र मुंबई च्या वतीने समर्थ रामदास स्वामी यांची जन्मभूमी श्री समर्थ मंदिर मध्ये भजन, विश्वप्रार्थना अगदी आनंदात संपन्न. प्रवचन प्रवक्ते गुरुवर तत्वज्ञ उद्योगपती श्री दशरथजी शिरसाट यांनी जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या मन करारे प्रसन्न या अभंगावर आपल्या रसाळवाणीत विवेचन केले आहे. तसेच कार्यक्रमाचा समारोप पसायदानाने करण्यात आला. समारोपणानंतर अतिथी देवो भव या युक्तीप्रमाणे श्री दशरथजी शिरसाट सर यांचा सत्कार पत्रकार रामेश्वर तांगडे यांनी पुष्प आणि श्री समर्थांची दैनंदिन उपासना प्रत देऊन केला आहे. तसेच बोभाटे सर, श्री लहू ठुकरुल आणि त्यांचे सहकारी यांचाही सत्कार पुष्प आणि उपासना प्रत देऊन करण्यात आला आहे. तसेच सौ कुंता रामेश्वर तांगडे यांनी सौ वारंगाताई आणि सौ दीपालीताई यांचा सत्कार पुष्प आणि श्री समर्थ दैनंदिन उपासना प्रत देऊन सत्कार केला आहे. या कार्यक्रमानिमित्त श्री समर्थ मंदिर येथील व्यवस्थापक देवडे सर, सहव्यवस्थापक सचिन जोशी, कर्मचारी रितेश तांगडे, रमेश बुतेकर यांनी मोलाचे सहकार्य केले आहे. ग्रामस्थ रामराव तांगडे, रामेश्वर तर, सुधा नाना, खरजुले मामा, प्रवीण तांगडे, एकनाथ नवल, अण्णासाहेब तांगडे, रामेश्वर वादळ यांची प्रमुख उपस्थिती होती. गावातील बहुसंख्य महिला भगिनी आणि विशेष म्हणजे तरुण वर्गाने हजेरी लावली. कार्यक्रम मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न झाला. पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब, शेअर, लाईक करा. धन्यवाद.